नमस्कार मित्रांनो, राजकारणात आशेवर तर सगळं काही चालू असतं. विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला अवघ्या 20 जागा मिळाल्या. मनसेला तर आपलं खातंही उघडता आलं नाही, म्हणजे 0 जागा मिळाल्या. अनेक ठिकाणी मनसेमुळे शिवसेनेचा पराभव झाला आणि उबाठा सेनेचे उमेदवार निवडून आले, कारण काही ठिकाणी भाजपाच्या मतदारांनी शिवसेनेपेक्षा मनसेला मतदान केलं, पण प्रत्यक्षात त्याचा फायदा उबाठा सेनेला झाला. पण तरी देखील ज्या कोकणातून शिवसेना पुढे आली त्या कोकणात अवघी एक जागा उबाठा सेनेला मिळाली आणि त्यामुळे आजच्या परिस्थितीत जेव्हा दोन्ही सेना म्हणजे उबाठा सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या हिंदी सक्तीच्या, खरं हिंदी सक्तीचा काही त्याला असं म्हणायचं कारण नाही आहे, पण त्यांच्या दृष्टीने हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर एकत्र येत असताना त्यांचं हे मनोमिलन जे 2005 सालापासनं एक मृगजळासारखं वाटत होतं, अनेकांना वाटत होतं की आता हे दोघं भाऊ एकत्र येतील, आता एकत्र येतील. मधल्या काळात मनसेनी जवळपास सगळ्या पक्षांसोबत घरोबा केला, कधी प्रत्यक्ष कधी अप्रत्यक्ष. मग त्याच्यामध्ये भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल, स्वतंत्र लढणं असेल आणि आता शेवटी उबाठा सेनेबरोबर या मराठीच्या, तथाकथित मराठीच्या रक्षणाच्या मुद्द्यावर जर मनसे एकत्र येत असेल तर त्यामुळे खरंच असा काही चमत्कार होईल का, हा प्रश्न आता उपस्थित केला जाऊ लागलेला आहे. दोन्ही पक्षाच्या समर्थकांना, मतदारांना अशी खात्री आहे, नुसती आशा नाही, खात्री आहे की हे दोघं भाऊ एकत्र आल्यावर महाराष्ट्रात खास करून विरोधी पक्षामध्ये नेतृत्वाची जी एक पोकळी जाणवते ती पोकळी भरून निघेल. हरभऱ्याच्या झाडावर आणखीन थोडं वरती चढलं तर त्यांना असं वाटायला लागलं की आता अजितदादाही त्यांना येऊन मिळतील, कारण या हिंदी भाषेच्या मुद्द्यावर अजित पवारांनी एक थोडासा वेगळा सूर लावलेला आहे की लहान वयात 3-3 भाषा शिकायची काही गरज आहे का वगैरे, त्याच्यावर काहीतरी उत्तर काढता येईल. आणि मग अजितदादा आले की शरद पवार तर काही इथे आहेच, म्हणजे दोन्ही पवार तर मनाने एकत्रच असल्यामुळे एका प्रकारे मग भाजपा आणि शिवसेना एकटे पडतील. काँग्रेसला आत्ता काही दिशा नाही आहे, दशा अतिशय वाईट आहे आणि त्यामुळे एक प्रचंड महाआघाडी, महाविकास आघाडी, महामहाविकास आघाडी तयार होईल आणि मग महापालिकेच्या निवडणुकांमध्ये भाजपाचा सुपडा साफ होईल. म्हणून म्हटलं ना, राजकारणात आशेला काही मरण नसतं, त्या आशेवरच राजकारण चालतं आणि त्याच्यात काही चुकीचं नाही आहे. पुन्हा एकदा म्हणजे मी तुलना करत नाही आहे, पण ज्या न्यूयॉर्कमध्ये त्या जोरान ममदानीचा एक विजय झाला डेमोक्रेटिक पक्षाच्या इतर उमेदवारांपेक्षा, तो ममदानी लोकांना काय सांगतोय की मी लोकांना सरकारी दुकानातून मोफत जेवण किंवा अन्न वाटीन. आपल्याकडे आठवत आहे रेशनची दुकानं, काय परिस्थिती होती ती, काय परिस्थिती आहे ती, काय प्रकारचं धान्य तिथे मिळतं, कधी मिळतं कधी मिळत नाही. पण त्या आशेवर, आणि फक्त रेशनचं दुकान नाही, बस प्रवास फुकट. न्यूयॉर्क शहरात एका ठिकाणून दुसरीकडे जायचं तर बसमध्ये तिकीट काढावं लागणार नाही, घराचं भाडं वाढवता येणार नाही. या सगळ्या गोष्टी आपल्याकडे मुंबईत आणि उर्वरित भारतामध्ये अपयशी ठरलेल्या गोष्टी आहेत. आणि हा ममदानी आहे तो कोट्याधीश आई वडिलांचा मुलगा आहे. त्यांची आई मीरा नायर यांनी चित्रपटातून कोट्यावधी डॉलर्स कमावलेले आहेत आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत त्याला असं म्हणता येणार नाही की हा गरिबीतून वरती आला, याला गरिबीचे झळ काय आहे ती जाणवले. वयाच्या 33व्या वर्षी त्याला गरिबी काय हे माहिती नाही आहे. पण अशाच ठिकाणी काय म्हणतात ना, राजकारण सुरू होतं. तीच गोष्ट आपल्याकडे आहे, ज्यांचा मराठी माणसाच्या रोजगाराशी काडीचाही संबंध नाही आहे, ज्यांनी रोजगारासाठी, स्वतःच्या रोजगारासाठी कधी प्रयत्न केला नाही, कारण राजकारणात सगळं वाढलेलं ताट आयतं मिळालं, ज्यांनी मराठी भाषेसाठी काही योगदान दिलेलं नाही, ज्यांचा मराठी माध्यमात शिकून उद्धव ठाकरेंचं मराठी ऐकलं तर बालमोहन शाळेतले लोक कपाळाला हात लावत असतील की अरे असं मराठी तर काय आमच्या शाळेत शिकवलं नाही. विषाचे खडे काय, तारके तारका काय, नारळाच्या कवट्या काय. आणि आदित्य ठाकरे पुढचं मी म्हणत नाही, कारण जसं म्हटलं की पण हा विषय मेरिटचा नाहीये, हा विषय खरं काय आहे त्याचा नाहीये. राजकारणात खऱ्यापेक्षा तुम्ही लोकांच्या मनातली भावना ओळखून त्या भावनेला साथ घातलीत तर तुम्ही लोकांना आपल्या पाठी आणू शकता.
म्हणजे भारताला विकसित राष्ट्र बनवायची जी एक साध आहे, भारताला शक्तिशाली राष्ट्र बनवायची जी साध आहे, महाराष्ट्राला 1 लाख कोटी डॉलरची अर्थव्यवस्था बनवायची जी साध आहे, 2018 सालीच महाराष्ट्र 1 लाख कोटी डॉलरची अर्थव्यवस्था 2018 साली भाजपाने आणि तेव्हाही देवेंद्र फडणवीसांनी 2022 साली भारताची 5 लाख कोटीची अर्थव्यवस्था असेल आणि महाराष्ट्राचं योगदान त्याच्यात 1 लाख कोटी डॉलरचं असेल. आज 2024 आहे आणि आता 2030 साली भारताची अर्थव्यवस्था कदाचित 5 लाख कोटी डॉलरची असेल आणि महाराष्ट्राची अर्थव्यवस्था त्याच्यात 1 लाख कोटी डॉलरची असेल. ठीक आहे, मधल्या काळात कोविड झाला, डोनाल्ड ट्रम्प यांचं कार्यकाळ झाला आणि त्याच्यामुळे जागतिक अर्थकारणावर परिणाम झाले. पण राजकारणात नव्या बाटलीत जुनी दारू अनेकदा द्यावी लागते. पण त्याच्यातनं मग हा प्रश्न समोर येतो की अशा प्रकारचं जर आंदोलन झालं किंवा ते आंदोलन होण्याच्या आधीच सरकारने माघार घेतली तर मग परिणाम नेमके काय होतील? त्याच्यातनं खरोखरच या दोन पक्षांचं, त्यांच्या नेत्यांचं मनोमिलन होईल का? आणि त्यांचं मनोमिलन झालं तरी ते एकत्र आले तर एकत्र आल्यावर त्यांना महाराष्ट्राची जनता, जिनी अवघ्या 9 महिन्यापूर्वी साफ झिडकारलं होतं आणि महायुतीच्या पारड्यात भरभरून मतं दिली होती, ती जनता किंवा त्यातला एक मोठा हिस्सा त्यांना आपल्या महापालिकांमध्ये, ग्रामपंचायतींमध्ये, नगरपालिकांमध्ये, म्हणजे जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका बाकी आहेत त्याच्यात त्यांच्याकडे पर्याय म्हणून बघेल का? आणि कदाचित याच्यातच या प्रश्नाचं उत्तर असू शकतं. कारण जर या मराठीच्या मुद्द्यावर, हिंदीच्या विरोध मुद्द्यावर यश मिळालं म्हणजे काय, तर सरकारनी आपला GR मागे घेतला किंवा वर्षभरासाठी पुढे ढकलला. कारण याच्यातनं अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत. कारण जर पहिलीपासनं 3 भाषा शिकवल्या नाहीत तर जी हिंदी माध्यमाची आणि उर्दू माध्यमाची जी शाळा आहेत, बघा मी तुम्हाला आकडेवारी सादर केली होती, उद्धव ठाकरेंच्या काळात मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमधल्या मराठी विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीयरित्या घटली आणि आज मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये मराठी विद्यार्थ्यांच्या दुप्पट हिंदी माध्यम आणि उर्दू माध्यमाची मुलं शिकत आहेत. यांची साधारणतः 35,000 पट संख्या आहे आणि हिंदी आणि उर्दूची प्रत्येकी 62 का 65,000, म्हणजे जवळपास दुप्पट आकडा आहे. आता तिकडे 3 भाषा सूत्रामुळे हिंदी, इंग्रजी आणि मराठी शिकवलं जाऊ शकतं हिंदी माध्यमामध्ये. जर तिथे पहिलीपासनं मराठी सक्तीचं केलं, कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेत पहिलीपासनं मराठी शिकवलं जाणं गरजेचं आहे, हे जर आपण मानलं आणि हिंदी माध्यमाची शाळा आहे म्हणजे तिथे हिंदी तर शिकवलंच पाहिजे, कारण हिंदी माध्यमाची शाळा आहे आणि उद्धव ठाकरेंच्याच महापालिकेत ती शाळा स्थापन करण्यात आलेली आहे, शाळेचा विस्तार करण्यात आलेला आहे, कारण त्या भागातली मुलं हिंदी भाषिक आहेत किंवा उर्दू भाषिक आहेत. आणि त्यामुळे मग हिंदी आणि मराठी आणि उर्दू आणि मराठी हे जर शिकवलं तर मग पहिलीपासनं इंग्रजी शिकवायचं का, हा प्रश्न निर्माण होतो. आणि त्यामुळे जर तिथे पाचवीपासनं इंग्रजी शिकवलं तर या हिंदी आणि उर्दू माध्यमातल्या मुलांचं, त्यांच्या पालकांचं काय होणार? त्यांची मतं जी उर्दू माध्यमातल्या मुलांची मतं, पालकांची मतं जरी उबाठा सेनेला मिळत होती गेली भाजपापासून युती तोडल्यापासून, ती मिळणार का? कारण शेवटी उर्दू माध्यमात शिकणाऱ्या मुलांनाही इंग्रजीचं तेवढंच आकर्षण आहे जेवढं आदित्य ठाकरेंच्या पालकांना इंग्रजीचं आकर्षण होतं, म्हणून त्यांनी आपल्या मुलाला इंग्रजी शाळेत घातलं, कारण मुलांनी इंग्रजीत बोलावं ही त्यांची पण इच्छा होती. आणि तशीच ती इच्छा मानखुर्दला किंवा गोरेगावला एखाद्या झोपडपट्टीत राहणाऱ्या पालकांची, ज्यांनी आपल्या मुलाला उर्दू माध्यमाच्या शाळेत घातलं की आपल्याला नाही आलं तर आपल्या मुलाला तरी पहिलीपासून इंग्रजी बोलता यावं. आणि जर तीन भाषा शिकवायच्या नाहीत तर त्यांना उर्दू आणि मराठी या दोन भाषा शिकवाव्या लागतील, कारण मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा असल्यामुळे पहिलीपासून ती शिकवणं गरजेचं आहे. आणि याच प्रश्नात त्याचं खरं उत्तर आहे. मग त्याचे काही राजकीय परिणाम होतील का? आणि जर तसे नाही झाले तर मग हे जर दोन पक्ष एकत्र आले तर त्याच्यातनं त्यांना एक राजकीय मोमेंटम मिळू शकेल का? म्हणजे मी दोन्ही बाजू तुम्हाला समजावून सांगतोय. एक त्याचा उलट परिणाम होऊ शकेल, उबाठा सेनेची जी मुस्लिम आणि बिगर मराठी भाषिक मतं आहेत त्याच्यावर निगेटिव्ह परिणाम, त्याच्यावर वाईट परिणाम होऊ शकतो, ही शक्यता जशी आहे. तसंच दुसरीकडे हे दोघं एकत्र आले आणि माध्यमांनी त्यांना शिखरावर नेऊन बसवलं, कारण कुठेतरी ती माध्यमांच्या मनातलीही एक पोकळी आहे, खंत आहे की भाजपाला हरवायचे ते शक्य होत नाहीये, आणि त्यामुळे हे दोघं एकत्र आले तर त्याला एक मोमेंटम मिळालं, तर माध्यमांनीही त्याचं रंगवायला ती सुरुवात केलेली आहे. तर मग बाकीच्या ज्या मुद्द्यांवर नाराज असलेला मतदार आहे, आणि स्वाभाविक आहे लोकशाहीमध्ये नाराज मतदारांची संख्या असते. मुंबईत जसंही म्हणलं की बुलेट ट्रेन येणार असली, मेट्रो येणार असली तरी रोजचा लोकलचा प्रवास आहे आणि मी ते रोज अनुभवतो. त्याच्यामध्ये जी दुर्दशा झालेली आहे, ट्रॅफिकचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, म्हणजे असं नाही सरकार काही करत नाहीये, पण हे प्रश्नच इतके जटिल आहेत की लोकांच्या मनात एक त्याच्याबद्दल राग असू शकतो आणि त्याच्यातनं लोक विरोधात मतदान करण्याची शक्यता असू शकते. या दोघांकडे, दोन्ही पक्षांकडे त्याचं कुठलंही उत्तर नाहीये, कारण ते विषय समजण्याचीच कुवत त्यातल्या एका पक्षामध्ये नाहीये. दुसऱ्या पक्षामध्ये कुवत आहे पण त्यांच्याकडे करण्यासारखी यंत्रणा नाहीये. पण तरी देखील सध्याच्या सरकारवर, सध्याच्या व्यवस्थेवर राग म्हणून त्यांच्या बाजूने जाण्याची शक्यताही असू शकते. आणि त्यामुळे हे जे आंदोलन आहे ते नेमकं कुठे जात आहे आणि त्याबाबत सरकार काय भूमिका घेते, कदाचित सरकार जाणीवपूर्वक याच्यात माघार घेऊ शकेल, कारण माघार घेतली की यांचं जे लागलेलं लग्न आहे ते लग्न कसं टिकवायचं ती जबाबदारी दोघांवरही असेल. ज्या कारणासाठी लग्न केलं तो जर मुद्दाच उरला नाही निवडणुकीत तर मग हे लग्न मराठीच्या मुद्द्यावर पुढे न्यायचं का मुसलमानांच्या मुद्द्यावर पुढे न्यायचं हा प्रश्न दोघांपुढे निर्माण होऊ शकेल आणि त्यामुळे कदाचित भाजपही ही एक राजकीय खेळी म्हणून हे करू शकेल. पण एक गोष्ट मात्र नक्की की उद्यापासून सुरू होणारं विधिमंडळाचं अधिवेशन बाकीचे सगळे प्रश्न मागे सारून या मराठीच्या मुद्द्यावर पुढचे काही दिवस तरी चालणार आहे. यात उबाठा सेनेला आणि काँग्रेसला थोडा त्याचा फायदा होणार आहे. याचं कारण म्हणजे मनसे विधिमंडळात नाहीच आहे. म्हणजे आंदोलन सुरू केलं मनसेनी, पण विधिमंडळात म्हणजे 5 तारखेच्या आंदोलनापूर्वीचे 5 दिवस आहेत त्यात उबाठा सेनेला त्यात थोडं यश मिळू शकतं, कारण अधिवेशनात त्यांची भाषणं आणि जर अधिवेशनात देवेंद्र फडणवीस यांनी यांना टराटरा फाडलं तरी बेअब्रू होणार आहे, तीही उबाठा सेनेची होणार आहे. आणि त्यामुळे येणारा आठवडा विधिमंडळाच्या अधिवेशनात या मुद्द्याचं काय होतं त्याच्यावरच या दोन्ही पक्षांचं मनोमिलन आणि महाराष्ट्राचं पुढचं राजकारण अवलंबून आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.